खोबरे गुरुजी अचानकच आम्हा सर्वांना
खुर्च्या शिल्लक आहेत. महादेव पाटील, इकडे खुर्च्या शिल्लक आहेत, बाकीची बसून घ्या इकडं.
सामाजिक कार्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग.
ए मिलतुरे, ए आवटे, ती खुर्च्या घालून घ्या तिकडं.
साने गुरुजी कथा मंडळाच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
जावा.
त्यानं हजारो विद्यार्थी अनाथ झाले. खोबरे गुरुजी एक अशा आदर्श व्यक्ती होते की ज्यांनी पूर्ण हयातीमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत केली. निपार शरीरयष्टी आणि भारदस्त आवाजाचा धनी असलेला हा माणूस आज जाताना प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी घालून गेला. एक व्यक्ती म्हणून, एक गुरु म्हणून, एक माणूस म्हणून खोबरे गुरुजी अनंत काळापर्यंत आमच्या सर्वांच्या स्मरणामध्ये जिवंत राहतील.
वधूवर सूचक मंडळाचं काम केलं. प्रभात मंडळाची सगळी निर्मिती त्यांनी केली. त्यांच्या मार्फत त्यांनी आम्ही सगळे सिंगापूरला गेलो होतो, अंदमान निकोबारलाही गेलो होतो आणि त्यांनी लग्न कार्य मयत सगळ्यासाठी नेहमीच पुढाकार असायचा. त्यांना एक ॲलर्जीची व्याधी होती, त्यावर मात करून त्यांनी काम केलं. त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण त्यांनी आयुष्यभर लोकांसाठी वेळ दिला, काम दिलं. त्यांचा मुलगा बहादर, मी आधुनिक एकलव्य त्याला म्हणतो, कारण काय, त्यांनी बापासाठी गाडी काय, एक कार काय हे घेऊन दिलं आणि आरामात राहावा, फिरा, कार्य करा अशा तऱ्हेचा उपदेश त्यांनी केला. एकंदरीत सगळ्यासाठी झटणारे. आता त्यांच्या मुलगा, जावाई, सून, सुना, पोरी सगळे डॉक्टर आहेत. सगळे असूनही काही त्यांना मदत झाली नाही. वेळ आली की माणसाला अडचण येते, असं या ठिकाणी घडलेलं आहे. त्यांच्या त्या आत्म्याला मी श्रद्धांजली वाहतो.
होतं आणि सामाजिक काम. तो आहे मूळ काटगावचा, पण त्याचा जन्म इथंच झाला, इथंच वाढले. गुरशीद मामा कबाड यांच्याकडे तो राहत होता, म्हणून त्याचा विधीसुद्धा इथं गुरशीद मामाच्या माळ्यातच करायचं ठरलंय. आणि त्यानं बोलून दाखवला होता आम्हाला सगळ्यांना, माझी माती इथंच करा, विधी इथंच करा, म्हणून त्याला इथंच आणलेलं आहे, इथंच तो काम करतोय. अशा या थोर व्यक्तिमत्वाला आमच्या आलुरे कुटुंबियातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो.
खोबरे गुरुजी हे एक उत्कृष्ट असे पैलवान होते. लहानपणापासूनच कुस्तीचे बाळकडू त्यांच्या वडिलापासून मिळाले आहे. त्यांनी अणदूरमध्येच लहानाचे मोठे झाले आणि अणदूरच्या सर्व कार्यक्रमामध्ये, लग्नाचा असो, माहितीचा असो, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेत असत. त्यामुळं एक आदर्श असं व्यक्तिमत्व त्यांचं आपल्या समाजामध्ये आपल्याला दिसून येतं. खोबरे गुरुजी या जवाहर विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून लागले, त्याच्यानंतर हेडमास्तर झाले.
आणि त्याच्यानंतर आता सध्या ते आपल्या सिनियर कॉलेजचे, जवाहर महाविद्यालयाचे एक विकास समितीचे सदस्य म्हणून कार्यरत होते. गावातील उत्कृष्ट असे कार्य त्यांनी करत होते. गुरुजीच्या स्मरणात दरवर्षी कुस्त्या घेत होते आणि त्यामुळे मोठमोठे परिसरातल्या पैलवानासाठी एक उत्कृष्ट असं संधी उपलब्ध करून देण्याचं कार्य ते सतत करत होते. आणि त्यामुळं आणि त्यांना एक सोन्यासारखे 3 मुलं आहेत, म्हणजे 2 मुली आणि एक मुलगा आहे. ते त्यांचा एक मित्र मागे गाठ पडला होता, विनयगुरूचा स्वामी म्हणून. ते म्हणत होते लहानपणापासूनच यांच्या जीवनामध्ये राजयोग आहे असं त्यांनी हसत हसत, म्हणजे मित्रच होते त्यांचे, आणि त्यामुळे हसत हसत त्यावेळेला म्हणले, त्या परवाच म्हणलो एक महिन्याच्या खाली त्यांना की गुरुजी तुमचं काय ते स्वामी तुमचा मित्र म्हणत होता राजयोग आहे आणि खरोखरच तुमच्या जीवनामध्ये राजयोग आहे. ते म्हणत होते गुरुजी तुम्ही किती भेटता, काय करता आजाराला आणि कधीही जायचं आपल्याला, तेवढं घाबरायचं नसतं, हे करायचं नसतं, साहसानं धीरानं तोंड द्यायचं असतं, आलेले दिवस व्यतीत करायचं असतं, चांगला सत्कारणी लावायचं असतं, गुणी चांगले गुण आत्मसात करणे, दुसऱ्याला मदत करणे, दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये सामील होणे, हे गुण त्यांच्यामध्ये पूर्वीपासूनच आत्मसात होतं. आणि म्हणून आज अणदूरच्या परिसरामध्ये असे लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं नावलौकिक आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून मी ईश्वरचरणी, खंडोबाच्या चरणी, तुळजाभवानीच्या चरणी असं प्रार्थना करतो की त्यांच्या मुलांना दुःख सहन करण्याची शक्ती देवो आणि गुरुजीच्या आत्म्यांना चिर शांती लाभो.
खोबरे गुरुजी आणि मी एकाच तारखेला 1973ला त्यांची माझी अपॉइंटमेंट होती. त्याचे शिक्षक म्हणून आणि मी एक अधीक्षक म्हणून तिथं सर्व्हिसला जवाहर विद्यालयाच्या अलुदेवरूंच्या संस्थेमध्ये सेवेत होतो. त्यांचं सर्व्हिस लागल्यापासून ते आज रिटायर झाल्यानंतर आजच्या तारखेपर्यंत, परवाच्या तारखेपर्यंत एकाही दिवस खंड न पडता सर्व्हिस असताना वसतिगृहातल्या मुलांना उठवायचं पहाटे, तीच पद्धत आजच्या तारखे म्हणजे त्यांनी शेवटच्या तारखेपर्यंत त्यांनी जोपासली. पहाटे उठणं, प्रभात मंडळाची स्थापना त्यांनी केली आणि एक साने गुरुजी कथा मला एक सुरू झालं, त्यापासून ते आमच्या साने गुरुजी ग्रुपमध्ये एक मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम केलं. आणि जवळजवळ त्यांनी हंगरग्यामध्ये गुरुजींच्या संस्थेच्या हंगरग्या शाखेतसुद्धा त्यांनी मुख्याध्यापक म्हणून केलं, सेवा केली. आणि जवाहर विद्यालयाच्या जवाहर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातसुद्धा त्यांनी प्राचार्य म्हणून सेवा केली. त्यांची सेवा आणि त्यांचं आर्थिक योगदान म्हणजे शालेतर जे असते ते सुद्धा त्यांनी प्राधान्याने माझ्या एकूण सेवेमध्ये 10 मुख्याध्यापक होऊन गेले. त्या मुख्याध्यापकापैकी खोबरे गुरुजी यांचं योगदान, आर्थिक योगदान, पगाराशिवाय, पगार तर मिळत नाही, पण त्यांचं आर्थिक योगदान फार मोठं, त्याचा मी साक्षीदार आहे. एवढंच मला बोलायचं आहे.
गुरुजी आज आपल्यात नाही. गुरुजींना मी गेल्या 7-8 वर्षापासून फार जवळून गुरुजींना पाहण्याचा योग मला आला, हे माझं भाग्य समजतो. मुळात मी गुरुजींचा विद्यार्थी, नंतर गुरुजींचा गल्लीतला एक सहकारी झालो. गुरुजींबरोबर हिंडत असताना गुरुजींना कुस्तीबद्दल नितांत प्रेम होतं, ते मी 4 वर्षापासून पाहिलं. गुरुजी कुठल्याही परिसरातील कुठलीही यात्रा असो, त्या यात्रेचं कुस्तीचं आमंत्रण असो किंवा नसो, गुरुजी अगदी आवडीनं तिथे जायचं आणि सोबत 4 लोकांना घेऊन जायचं. आणि उपस्थितीच नाही तर जिंकलेला तो गोर गरीब पैलवान असू दे किंवा कुणी असू दे, त्याला आपल्या खिशातून बक्षीस द्यायचं. हे गुरुजी कधीच चुकले नाहीत आणि अनेक मल्ल गुरुजींनी तयार केलेला आहे. अशी व्यक्ती पुन्हा होणे शक्य नाही असं मला तरी वाटतं. एवढं बोलून मी गुरुजींना आज 94च्या बॅचच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो.
खोबरे गुरुजींना जे काटगावचे सुपुत्र आहेत त्यांना काटगाववासियांच्या वतीनं, सर्व पंचक्रोशीयांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण असा एक हिरा आपल्यातून निघून गेला जो गोरगरिबांचा कैवारी होता, जे दीनदलित लोकांच्या मदतीला धावून जाणारा आणि अणदूरच्या प्रभात मंडळाचे एक सदस्य असताना सर्व गोरगरिबांना, नातेवाईकांना, कुणालाही आधार वाटणारा हा माणूस, प्रत्येकाच्या संकटात धावून येणारा माणूस आज आपल्यात राहिला नाही. ही फार मोठी पोकळी हे समाजामध्ये, गावामध्ये, अणदूर, काटगाव ह्या दोन्ही परिसरामध्ये निर्माण झाली ही दुःखद घटना आहे. तर त्यांचं उर्वरित जे आयुष्य आहे त्यांच्या आत्म्याला परमेश्वरानं शांती द्यावं आणि त्याचबरोबर त्यांचं जे स्वप्न आहे ते सगळ्यांनी आपण साकार करूया.
गुरुजींनी सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आणि विशेष करून क्रीडा क्षेत्रामध्ये एक फार अगदी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. शेवटच्या श्वासापर्यंत गुरुजींनी कुस्तीसाठी झटले. असे अनेक पैलवान या भागामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याचं नाव उंचावण्यासाठी त्यांनी कुस्ती क्षेत्रामध्ये काम केलं. असे आमचे थोर खोबरे गुरुजी, आणखीन त्यांना आयुष्य खंडोबाचरणी प्रार्थना करतो की अजून आणखीन आयुष्य देऊन या क्षेत्राला, सध्या कुस्ती क्षेत्र हे मागं पडत चाललं आहे, पण अशा व्यक्ती या क्षेत्रामध्ये असणं अत्यंत आवश्यक होतं. अशा या थोर व्यक्तींना मी खंडोबाचरणी प्रार्थना करतो की त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रत्येक खेळाडूच्या जन्मल्यानंतर प्रत्येक आईनं आपल्याला दुग्धप्राशन करत असते, पण सरांनी आम्हाला मैदानावरती स्वखर्चानं त्यांच्या खिशातल्या पैशांनी खर्च करून आम्हाला दररोज पहाटे 5 वाजता दुधाची व्यवस्था करून दिली. त्यामुळे आम्हाला मैदानावरची खोबरे सर म्हणताना दुसरी आईच आहेत असं प्रत्येक क्षणी वाटायचं. गुरुजींच्या जाण्याने मला चौगुले परिवार आणि हंगरगा ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धाराशिव जिल्हा तालीम संघातील सर्व सदस्य, सन्माननीय पैलवान, कुस्ती शौकीन आणि वस्ताद मंडळी यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या परिवाराच्या दुःखातून बाहेर निघण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो एवढंच या ठिकाणी.
त्यावेळेला खऱ्या अर्थानं कुस्तीला बहर अणदूरमध्ये आला. म्हणून गुरुजी जाण्यानं माझ्यासारख्या अनेक पैलवानकी केलेल्या सर्व पैलवानांचं पालक गेलं असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. आणि नवीन पैलवान जे तयार होणार आहेत त्यांचे मार्गदर्शक गेले, म्हणून आता पैलवानकी ह्या भागातली दिशाहीन झाली का असं आम्हाला मनापासून वाटतंय. ते न होऊ देण्याचं सर्व पैलवानांनी काळजी घ्यावं, हीच पैलवानाला श्रद्धांजली आणि गुरुजीला श्रद्धांजली होईल.
सर म्हणजे आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे आश्रयदाते बनले होते आणि ते खरोखरच त्यांनी जाण्यामुळे आम्ही पोरकट झालो आहे. आम्हाला ते उस्मानाबाद जिल्हा तालीम संघाला सुद्धा त्यांची खंबीर साथ होती. त्यांचे जाण्यामुळे आम्ही पूर्ण दुःखी झालो. तरी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ते अणदूरमध्ये ज्यावेळेस कुस्त्या असायच्या, कुस्त्यामध्ये त्यांचा हिरिरीने सहभाग असायचा आणि सर तालीम संघावर असल्यामुळे आम्ही बोलवले त्यामुळे सरांचा आमचा नेहमी संबंध असायचा. त्यांचं कुस्तीबद्दल जी त्यांची तळमळ होती, तेवढी तळमळ मी आतापर्यंत कुणाच्यात पाहिली नाही. सरांच्या आत्म्याला शांती लाभो, हीच प्रार्थना करतो माझ्या दोन शब्द.